जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज जन्माष्टमीनिमित्त आपल्या सर्वांना श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीकृष्णाच्या जीवनचरित्रात आपल्याला त्याचे अनेक रूप पाहायला मिळतात, पण मला त्याचे सर्वात भावलेले रूप म्हणजे सखा श्रीकृष्ण. सर्वांना आपल्या जीवनात श्रीकृष्णासारखा एक सखा तरी लाभावा अशीच आपण श्रीकृष्णाच्या चरणी प्रार्थना करूया आणि ऐकूया श्रीमती माई खरे द्वारा रचित व स्वरबद्ध केलेले श्रीकृष्ण जन्माचे पुढील गीत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
कृष्ण जन्मला गं सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला गं सखे कृष्ण जन्मला. नंदाघरी हर्षाचा, नंदाघरी हर्षाचा पूर लोटला गं सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला गं सखे कृष्ण जन्मला. किती जन्म तप केले परब्रह्म सदनी आले, किती जन्म तप केले परब्रह्म सदनी आले. यशोदेच्या अंगी निजे, यशोदेच्या अंगी निजे श्याम सावळा, श्याम सावळा गं सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला गं सखे कृष्ण जन्मला. जमती सर्व गोप गोपी आनंदे गीत गाती, जमती सर्व गोप गोपी आनंदे गीत गाती. हृदयाच्या शिंपल्यात, हृदयाच्या शिंपल्यात मोती गवसला, मोती गवसला गं सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला गं सखे कृष्ण जन्मला.
नभी होय देव दाटी पुष्पवृष्टी वरुनी करीती. नभी होय देव दाटी पुष्पवृष्टी वरुनी करीती. घरोघरी दीपज्योती, घरोघरी दीपज्योती, उजळे गोकुळा, उजळे गोकुळा ग सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला. धरणी मन हे अथांग पुलकित हो अंग अंग. धरणी मन हे अथांग पुलकित हो अंग अंग. उद्धरील मज श्रीरंग, उद्धरील मज श्रीरंग, खचित आजला, खचित आजला ग सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला. नंदाघरी हर्षाचा, नंदाघरी हर्षाचा पूर लोटला ग सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला.